पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
ख्रिस्ती विश्वास हा निष्क्रिय नाहीये आणि मला वाटतं तुम्ही हे ऐकावं, मला हे फार रोचक वाटतं. बायबलमध्ये जा या शब्दासाठी पंधराशे बेचाळीस संदर्भ आहेत आणि रहा या शब्दासाठी फक्त चौसष्ट संदर्भ आहेत. जेव्हा तुमचं मन म्हणतं पूर्ण वेळ अंथरुणात रहा, दिवसभर पडून रहा, तेव्हा तुम्ही म्हणा की मला नाही वाटत देवाची ही इच्छा आहे की मी असं वागावं. मला वाटतं मी उठून कामाला लागावं, काहीतरी काहीतरी करावं, मी जाऊन माझं कपाट स्वच्छ करावं. आणि मी आता बघा बघा दिवसभर पडून राहण्याचेही काही दिवस असतात, कधीतरी तेही गरजेचं असतं. आणि जर तुम्ही तसं करणार असाल तर त्यात थोडा तरी उत्साह दाखवा तुम्ही. असं नाही असं म्हणा, मी या पलंगावर लोळण्याचा आनंद लुटत आहे. हो, तुम्ही इथे आहात ना? मेलेली कुठलीही गोष्ट देवाची स्तुती करत नाही, मेलेला धर्मसुद्धा नाही. ज्या बऱ्याच लोकांनी माझ्यावर टीका टिप्पणी केली आणि माझा न्याय केला ते परुशी वर्गाचे लोक काहीही न करणारे होते. किती आश्चर्यकारक गोष्ट आहे की काही एक न करणारे लोक सर्वस्व पणाला लावून काहीतरी करणाऱ्यांचा न्याय करत असतात. रोमकरास अध्याय बारा वचन अकरा मध्ये बायबल शिकवतं आपण आवेशाने, उत्साहाने आणि धगधगीने भरलेले असावे. मी सांगू इच्छिते, देव आगीच्या ज्वालेसारखा आहे. खरं सांगायचं तर बायबल सांगतं की आपला देव भस्म करणारा अग्नी आहे. एब्री अध्याय बारा वचन एकोणतीस, तो मोशेला पेटत्या झुडपातून प्रकट झाला, थंड पाण्याच्या डबक्यातून नव्हे. तो इस्रायली लोकांच्या मागे रात्री अग्निस्तंभ बनून असायचा. अर्पण सुद्धा अग्नीतून केली जायची. पेंटेकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्मा सुद्धा वेगवेगळ्या होत असलेल्या अग्नीच्या जिव्हांसारखा आला. यिर्मया म्हणतो त्याचे वचन अग्नीसारखे आहे. दुसरं थेसलनीकरास म्हणतं की तो स्वर्गातून अग्निज्वालेसहित प्रकट होईल. प्रकटीकरणात त्याचे डोळे आगीसारखे आहेत, आगीसारखे.
आणि मला हे आवडतं. स्तोत्रसंहिता सत्त्याण्णव तीन, त्याच्या पुढे अग्नी चालतो आणि सभोवतालचे शत्रू जाळून टाकतो. तर मला असं म्हणायचंय की आपल्यामध्ये थोडा अग्नी असला ना तरी सैतान आपल्याला त्रास देऊ शकणार नाही. बघा हे किती चांगलं आहे. आपल्यामध्ये थोडा अग्नी असला ना तरी सैतान आपल्याला त्रास देऊ शकणार नाही. मला ठाऊक आहे तुम्ही म्हणत असाल, ओ येपेश केपे जॉयस, हे सगळं कधी संपेल, कधी? माझी एक समस्या आहे, मला वाटलं तूच मला बाहेर काढशील त्यातून. बायबलमधल्या माझ्या आवडत्या गोष्टींपैकी एक आहे. ही गोष्ट खरं तर फार केविलवाणी आहे, पण मी ती पुन्हा सांगते. योहान पाच मधल्या अडतीस वर्षाच्या दुखणेकऱ्याची ती गोष्ट आहे. अडतीस वर्षांपासून तो तिथे पडून होता. देवदूताने येऊन आपल्या आपल्या काठीने पाणी हलवण्याची वाट पाहत होता आणि फक्त वर्षातून एकदाच हे घडायचं, वर्षातून एकदा. आणि जो त्या तळ्यात पहिला उतरायचा चमत्कार व्हायचा. <laughs> तेथे प्रभू येशू आला आणि त्याने त्या मनुष्याला म्हटलं की कदाचित त्याला त्याच्या वस्तुस्थितीची जाणीव करून द्यायची असेल, म्हणून तो म्हणाला, तू किती काळ अजून या स्थितीत राहशील? मी सुद्धा तुम्हाला हेच विचारते, तुम्ही या स्थितीत अजून किती काळ राहणार आहात? तुम्ही एकाच ठिकाणी किती काळ चिकटून राहणार? ज्या गोष्टी परत मिळणार नाहीत त्या गोष्टी गमावल्यामुळे तुम्ही किती काळ शोक करत राहणार आहात? तुमच्यासाठी नव्या गोष्टी नाहीत असं नाहीये. पालकांनी तुम्हाला काही दिलं नाही म्हणून तुम्ही किती काळ शोक करणार आहात? शिक्षण किंवा संधी मिळाली नाही म्हणून किती काळ तुम्ही रडणार आहात? तुम्हाला जे हवं ते इतरांना मिळालं म्हणून किती काळ तुम्ही ईर्ष्या करत राहणार आहात? त्या गोष्टी मिळण्यासाठी त्यांनी जे केलं ते करण्याची तुमची इच्छा नसेल कदाचित. नाही का? मी चांगलं तेच बोलतेय. तू या स्थितीत अजून किती काळ राहणार? अडतीस वर्ष. तो काय म्हणाला ते पहा. तुम्ही ते योहान अध्याय पाच वचन एक ते आठ मध्ये वाचा. तो म्हणतो की बघा, मी मी जातो ना जातो तोच दुसरा कोणीतरी माझ्या आधी उतरतो आणि मला तळ्यात सोडायला कोणीही नाही. मला हे आवडतं, मला तळ्यात सोडायला माझंच कोणी नाही. <laughs> तुम्हाला कळलं? आणि ठाऊक आहे प्रभू काय म्हणाला? विस्तारित बायबलमध्ये उद्गारवाचक चिन्ह दिलंय येशूच्या शब्दानंतर, म्हणजे त्यावर जोर दिलाय. येशू त्याला म्हणाला, येशू त्याला म्हणाला उठ.
आणि तुमच्या स्वतःची कीव करण्याच्या कार्यक्रमाच्या सलग नवव्या दिवशी तुम्ही एखाद्याला अशाच प्रकारचा उत्तम सल्ला देऊ शकता, नाही का? ओ देवा, मदत कर, तूच मदत कर. प्रभूचं वचन त्याच्याकडे आलं आणि म्हणालं, चल उठ. आमेन. आता साहजिकच जेव्हा आपण उत्साह, आवेश आणि अग्नी याविषयी बोलतो तेव्हा आपण कोरड्या भावनांविषयी फक्त बोलत नाही आहोत, हे लक्षात घ्या. भावनिक पातळीवर तुम्ही काम केलं तर समस्येत पडू शकता. एका रस्त्याच्या पहिल्याच घरावर नवीन व्हॅक्यूम क्लीनर विकणाऱ्या सेल्समनची थाप पडली तेव्हा एका उंच महिलेने दार उघडलं आणि ती काही म्हणण्याच्या आधीच त्या अतिउत्साही सेल्समनने दिवाणखान्यात प्रवेश केला आणि त्याने काय केलं तर आपली प्लास्टिक बॅग उघडून त्यातलं शेण त्यांच्या कार्पेटवर पसरवलं सगळीकडे. मॅडम, जर मी ही सगळी घाण आमच्या नव्या शक्तिशाली व्हॅक्यूम क्लीनरने साफ केली नाही तर ती मी खाऊन टाकीन. महिला म्हणाली, त्याच्यासोबत तुम्हाला चिली सॉस हवाय की केचप हवाय सांगा. तेव्हा बावरलेला तो सेल्समन म्हणाला, पण का मॅडम? ती म्हणाली, कारण घरात सध्या इलेक्ट्रिसिटीच नाहीये. बापरे. <laughs> आता बोला. तर कित्येकदा भावनिक व्यवहार तुम्हाला समस्येत समस्येत लोटतात. म्हणूनच मी लोकांना नेहमी सांगत असते, भावना सरू द्या आणि मग तुम्ही तुमचा निर्णय घ्या. हा सल्ला बऱ्याचदा मी स्वतःसाठी सुद्धा अंमलात आणते. कधी कधी, कधीतरी, नेहमीच नाही पण कधीतरी. मी तुम्हाला सांगितलं, मागचे दोन आठवडे माझ्या जीवनातले फार पवित्र दिवस नव्हते, पण देव खूप चांगला आहे, त्याची दया महान आहे. आणि आता बघूया कलस्सैकरांस अध्याय तीन वचन तेवीस आणि चोवीस मधून मोठे धडे शिकूया आपण. जेव्हा तुमचा उत्साह आणि आवेश मावळतो तेव्हा तो तुम्हाला पुन्हा मिळवावा लागतो. आजचा संदेश हा गुंतागुंतीचा संदेश नाहीये, तर मी फक्त सांगते की पवित्र आत्म्याने भरून उकळत राहा. तुम्ही कोणीतरी तुम्हाला चेतवण्याची वाट बघणं सोडा, स्वतःलाच प्रोत्साहन द्या आणि उकळत ठेवा. तुमचं ध्येय काहीही असो, तुमचं ध्येय काहीही असो, मग तुम्ही प्लॅटफॉर्मवर असा किंवा शौचालयाची साफसफाई, काहीही काम असो, तुम्ही ते तुम्ही ते जीवे भावे करा, रडत नव्हे.
देहाला कुरवाळू नका तुम्ही. पौल म्हणाला, मी माझ्या शरीराला कुदळतो, पण काहींना वाटलं तो म्हणतो मी माझ्या शरीराला पोसतो. जे काही तुम्ही करता ते माणसांसाठी नव्हे तर प्रभूसाठी म्हणून जीवे भावे करा. एक गोष्ट मला नेहमी प्रोत्साहन देते ती ही की मी माझ्या डोळ्यासमोर एकच गोष्ट ठेवते की मी सगळं काही प्रभूसाठी करते. हे मला झालेलं पाचारण आहे आणि मला खात्री आहे की शेवटच्या दिवशी जेव्हा मी उभी राहीन तेव्हा प्रभू म्हणेल की शाब्बास भल्या आणि विश्वासू दासा. मला असं म्हणायची इच्छा आहे की तू मला सोपवून दिलेलं काम मी संपवलेलं आहे आणि मला माझी धाव संपवायची आहे. मला असं नाही धावायचं आहे की जे आपली धाव आवेशाने सुरू करतात आणि मध्येच त्या आवेशाची राख होऊन जाते. किती जणांकडे शेकोटी आहे सांगा बरं? शेकोटी तेव्हाच सुंदर दिसते जेव्हा तिच्यात आग धगधगत असते. राख कुणालाही उत्तेजित करत नाही. जे काही तुम्ही करता ते प्रभूसाठी जीवे भावे करा. आता वचन चोवीस पाहूया. प्रभूपासून वतनरूप प्रतिफळ तुम्हास मिळेल हे तुम्हास माहीत आहे. प्रभू ख्रिस्ताची चाकरी करत जा प्रभूपासून. प्रभूपासून वतनरूप प्रतिफळ तुम्हाला मिळेल हे तुम्हाला माहिती आहे. प्रभूची हे एक असं वचन आहे जे समजायला कठीण जातं. बऱ्याचदा आपण याकडे लक्ष देत नाही, पण नीट लक्ष दिलं तर ते समजेल. जेव्हा कधी मी कामावर जाते आणि माझ्या बॉसचं लक्ष वेधून घेण्यासाठी रग्गड कष्ट करते, पण ते लक्ष काही मला मिळत नाही, तेव्हा मी हताश होते आणि माझा आवेश निघून जातो, कारण माझा हेतू चुकीचा असतो. आपण जे काही करतो ना ते फक्त प्रभूसाठीच आपण करायला हवं, फक्त प्रभूसाठी. तुम्ही मुलांना वाढवता तर त्यांना प्रभूसाठीच वाढवा. तुमचं वैवाहिक जीवन धोक्यात असेल, तुम्हाला ते वाचावं असं वाटत असेल तर प्रभूसाठी तुम्ही ते करा. तुम्ही म्हणा, प्रभू हे तुझ्यासाठीच करतोय. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते, लोकांचं लक्ष वेधावं म्हणून तुम्ही गोष्टी करण्याचं थांबवाल आणि जगिक प्रतिफळासाठी त्या करणं थांबवाल तर तुम्ही अशा क्षेत्रात पाऊल टाकाल जिथे देव तुम्हाला प्रतिफळ देण्यासाठी वाट पाहतोय. पण जोवर तुम्ही लोकांसाठी नव्हे तर प्रभूसाठी जगणार नाही तोवर हे शक्य होणार नाही. आमेन. जे तुम्ही करता मग ते सकाळच्या वेळेचं तयार होणं का असेना, ते प्रभूसाठीच करा. मला तुझं प्रतिनिधित्व करायचंय आज. प्रभू देवाबरोबर सतत संभाषण करण्याची सवय लावा. यालाच तर जवळीक म्हणतात. तुमच्या प्रत्येक गोष्टीची देव काळजी घेतो, त्याला सांगता न येणारं काहीही नाही. तुम्ही देवाबरोबर अगदी जवळचं नातं जोडा.
जे फक्त देव तुम्हाला देऊ शकतो ते लोकांकडे लोकांकडे नका मागू तुम्ही. आणि मी आधी एकदा हे सांगितलं होतं की आनंदी राहण्यासाठी दुसऱ्यांकडे बघणं सोडून द्यायला हवं तुम्ही. खरंच स्वतःविषयी चांगलं वाटून घेण्यासाठी इतरांकडे पाहू नका. फक्त फक्त देव ते करू शकतो. ख्रिस्तामध्ये स्वतःला ओळखा आणि मग तुम्ही जगाकडून येणारा प्रत्येक नकार झेलायला तयार व्हाल. तुम्ही ऐकलत माझं? तुम्ही स्वतःला ख्रिस्तामध्ये ओळखाल तर तुम्ही सर्व प्रकारच्या असुरक्षिततेवर आणि लाजीरवाण्या स्थितीवर ख्रिस्ताच्या सामर्थ्याने मात करू शकता. कारण लोक तुमच्याविषयी काय बोलतात याकडे तुमचं लक्ष नसतं. तर बघा, पृथ्वीवरील तुमच्या प्रतिष्ठेपेक्षा जास्त काळजी तुम्ही तुमच्या स्वर्गातल्या प्रतिष्ठेची घेता. मला तिथली प्रसिद्धी हवी आहे. मला आणखी एक गोष्ट सांगायची आणि ही दाविदाविषयी आहे. जेव्हा जेव्हा तो म्हणतो की हे माझ्या हे माझ्या जीवा तू का तळमळत आहेस, देवाची आशा धर. तुम्ही देवाचीच आशा धरा. या महत्त्वाच्या गोष्टीविषयी देखील मी गेल्या दोन महिन्यांपासून बोलतीये. हेतुपुरस्सर पण मोठ्या गोष्टी घडण्याची अपेक्षा करा. बायबल म्हणतं आपण देवाचीच आशा धरायला हवी. फक्त देवाकडून धरायची अपेक्षा लोकांकडून ठेवली की आलोच गोत्यात. मला तुमच्यापासून ही अपेक्षा होती, तुझ्याकडून मला ही अपेक्षा होती, तू यापेक्षा चांगलं वागशील असं वाटलं होतं मला, तू बदलशील असं वाटलं होतं मला. आपण देवाकडून अपेक्षा ठेवायला हवी. आपण प्रार्थना अधिक करायला हवी. आपण बऱ्याच गोष्टी स्वतःहून करण्याचा प्रयत्न करतो, सगळं करून झाल्यावर मग प्रार्थना करतो. आपण लगेच प्रार्थना करणारे झालो तर बरं होईल. प्रत्येक गोष्ट प्रार्थनेने झाका. सगळीकडे प्रत्येक वेळी आत्म्याने भरले जाऊन आपल्या विनंत्या देवाला कळवा. कारण मला एक सांगायचंय, प्रभूसमोर केलेली प्रार्थनेची एक लहानशी कुजबूज सुद्धा काही क्षणातच मोठं कार्य करू शकते. पण आपण आयुष्यभर केलेला संघर्ष निष्फळ ठरतो, कारण देव प्रार्थना ऐकतो. नक्कीच ऐकतो तो. आणि बऱ्याचदा आपल्या प्रार्थनेची उत्तरं आपण पाहत नाही. स्तोत्रसंहिता सत्तावीस वचन तेरा आणि चौदा मला हे आवडतं, मी हे नेहमी सांगते कारण ते आशापूर्ण असं वचन आहे. आपण त्याकडे वळूया. स्तोत्रसंहिता सत्तावीस वचन तेरा चौदा. काय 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 होईल माझं आता? मला तर फक्त हेच दिसतं की काय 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 झालं असतं माझं जर मी हा विश्वास ठेवला नसता की जिवंतांच्या भूमीवर मी देवाचा चांगुलपणा पाहीन. मनात म्हणा, माझ्या जीवनात काहीतरी चांगलं घडणारच आहे. मनात म्हणा, माझ्या बाबतीत काहीतरी चांगलं घडेल. मनात म्हणा, माझ्याद्वारे काहीतरी चांगलं घडणार आहे.
बघा, हे फक्त मला नाहीये, मला आणि माझ्याद्वारे. आज सकाळी मी म्हटलं की मला चांगल्या बातमीची अपेक्षा आहे. माझी आजची सभा चांगली होईल अशी मला अशी मला अपेक्षा आहे. तिकडे गेल्यावर गोष्टी कशा घडतील यांची मी वाट पाहत नाही. म्हणजे हो, वास्तविक आपल्या सगळ्यांनाच परिणाम पाहायचा असतो, पण अपेक्षा न करता काहीही मिळत नाही. काहीच अपेक्षा न करता काहीच न मिळवण्यापेक्षा अधिक अपेक्षा करून मी अर्ध तरी मिळवेन. तुमची काय अपेक्षा आहे? तुमच्या जीवनात काही अकल्पित अपेक्षा आहेत का सांगा? माझ्या कार्यालयाच्या जवळच्या चर्चमध्ये मी हे शिकवलं आणि दुसऱ्याच दिवशी मला एका स्त्रीची प्रतिक्रिया मिळाली की खरंच कार्य होतं याद्वारे. तिचा एक मुलगा आहे, किशोरवयीन मुलगा, जो तिला खूप त्रास द्यायचा आणि नेहमी तिच्याशी भांडत राहायचा आणि ती वैतागून वैतागून म्हणाली, मला तर आता घरी जायची सुद्धा खूप भीती वाटते. आणि ती म्हणाली की त्या रात्री जेव्हा मी घरी जात होते तेव्हा मी घाबरलेले होते, पण मी तुमचा तुमचा संदेश पारखायचा ठरवलं. म्हणून मी गाडी चालवता चालवता म्हटलं, आज मी माझ्या मुलाला चांगल्या मूडमध्ये पाहण्याची अपेक्षा करतेय. आणि ती म्हणाली की त्या रात्री जेव्हा ती घरी घरी गेली तेव्हा तिचा मुलगा तिच्याकडे धावत आला आणि तो तिला म्हणाला की आई, मला तुला सांगायचंय की तू मला खूप आवडतेस. बघा, मी तुम्हाला याची पक्की खात्री नाही देऊ शकत की याचा परिणाम अगदी झटपट मिळेल, पण तुम्ही वाईटाची अपेक्षा करत असताना काही उपायही नसतो आणि कशाचीच अपेक्षा नसताना सुद्धा काही उपाय नसतोच. मग तुम्ही स्वतःलाच मदत करू शकता. आणि आम्ही काही सुचवत असू तर ते का नको करायला सांगा मला. तुम्ही तुम्ही रोज त्या गोष्टीचा प्रत्यय घेऊ शकता. ही फक्त एकदाच करायची गोष्ट नाहीये, मी तुम्हाला या सभेत सांगते म्हणून तुम्ही याचा अनुभव रोजच्या रोज घेऊ शकता. रोज सकाळी तुम्ही असं म्हणा की आज मी माझ्या जीवनात काहीतरी चांगलं घडायची अपेक्षा करत आहे, मी माझ्या मुलांसाठी काहीतरी चांगलं घडण्याची अपेक्षा करत आहे, मी माझ्या पतीसाठी चांगलं घडण्याची अपेक्षा करत आहे, मी माझ्याद्वारे काहीतरी चांगलं घडून येण्याची अपेक्षा करत आहे. बघा, तिथे बसलेल्या बऱ्याच लोकांचं वेगळंच काहीतरी मत आहे. म्हणजे कमीत कमी आपण आपण उत्साहित तरी व्हायला हवं. आपलं चैतन्य हे असायलाच हवं. काही लोक म्हणतात की आम्हाला चर्चमध्ये हे असं करायची सवय नाही. ठीक आहे, मग सवय करा.
थोड्याफार आवाजाने देव काही घाबरून जाणार नाहीये. आपण शांत राहिलं तरी काही बिघडत नाही, पण आपण अधिक उत्साही हे असायलाच हवं. मला तसं होता आलं असतं तर किती बरं, किती बरं झालं असतं. तुम्ही संपूर्ण संदेशालाच मुकत आहात. एक सांगू, आज मी तुम्हाला सांगितलेली एकही गोष्ट लक्षात नाही ठेवली तरी ही लक्षात ठेवा, तुमच्या निर्णयासोबत तुमच्या भावनाही असतात. तुम्ही ऐकलत का? तुमच्या निर्णयासोबत तुमच्या भावनाही असतात. तुमच्या भावना तुम्ही पाहत नाही, पण तुमच्या निर्णयावर त्या अवलंबून असतात. तुम्हाला काय करायचं त्याचा निर्णय तुम्ही घ्या, पण त्यासोबत तुमच्या भावनाही असतीलच. पण मला आवडो ना आवडो, मी मात्र त्या गोष्टी करत राहणारच. मी तुम्हाला जे सांगितलं ते किती मौल्यवान याची तुम्हाला कल्पना नसेल. आणि आज किती छान सापळा आहे हा की बरेच लोक त्यात फसतात. हो, मला असं वाटतं बरं झालं असतं, मी तुमच्यासारखी उत्साही असते. आज सकाळी मी उठले, मी पाच मिनिटं वाकडी वाकडी चालत होते अहो. आणि त्याचं कारण काय होतं तर माझ्या मांडीचा एक स्नायू आखडला होता आणि प्रत्येक पाऊल टाकताना वेदना होत होती मला. ओ हो हो. पण मी घरी बसून राहायचा विचार नाही केला, कारण इथे तो पर्यायच नाही. किंवा दिवसभर घरी बसत राहून मी असंही करू शकले असते, ओ ओ ओ ओ मी चालले पाया, तुला राहायचं तर राहा घरी, मी मात्र चालले आता. पण एक सांगू का, हे असं माझं व्यक्तिमत्व नाहीये. एक सांगू, ते माझंही नाहीये. बघा, मी बराच काळ स्वतःची कीव करण्यात घालवला. निराशेच्या खड्ड्यात. मी नेहमी कुठल्या तरी खड्ड्यात असायचेच. कोणी खड्ड्यात पडलेल्या गाढवाची गोष्ट कधी ऐकली आहे का सांगा मला तुम्ही? खड्ड्यात पडलेल्या गाढवाची गोष्ट कोणीच ऐकली नाहीये का याआधी? ठीक आहे, मला खूप काही सांगता येईल, <laughs> कारण मला इथे ती सांगावीशी वाटतेय. एका शेतकऱ्याचं गाढव खड्ड्यात पडलं. शेतकऱ्याने त्याच्याकडे पाहून म्हटलं, याला इथून बाहेर काढणं फार कठीण आहे, किती म्हातारं झालंय, मी याला इथेच सोडतो. त्याने शेजाऱ्यांना सांगितलं की मला मला मदत हवी आहे, या गाढवाला पुरायचंय मला. मग त्यांनी त्याच्यावर माती टाकायला सुरुवात केली.
सगळेजण त्याच्यावर माती टाकू लागले आणि तुम्हाला या गाढवासारखं वाटलं का की कधी सगळे माती टाकतायत? बघा, त्यांची योजना सैतानासारखीच होती त्या गाढवाला पुरायची, पण गाढव उभं राहिलं आणि केविलवाण्या पद्धतीने ओरडू लागलं, कसं असेल तसं. मी <laughs> मी काही फार चांगलं गाढव नाहीये काही झालं तरी. ऐकायला वाईट वाटतं हे म्हणजे. आणि बघा, थोड्या वेळाने लक्षात येतं हे गाढव काही एक कामाचं नाहीये. आणि इथेच एक मोठा संदेश आहे. काय करू, सगळेजण माझ्यावर माती टाकतायत. कोणी त्यांना रोखू शकत नाही. त्याने नवी योजना आखली. ते त्याच्यावर माती टाकायचे आणि तो ती झटकून द्यायचा आणि त्या मातीवर उभा राहायचा. ते पुन्हा माती टाकायचे, तो ती झटकून द्यायचा आणि त्यावर उभा राहायचा. ते पुन्हा माती टाकायचे, तो ती बाजूला झटकायचा आणि त्यावर उभा राहायचा. आणि लवकरच तो त्या खड्ड्यातून बाहेर पडून चालू लागला. तुम्ही म्हणाल की सिस्टर, माझा उत्साह तर पार निघून गेलाय, मी निराश झालोय. आता यातून बाहेर पडण्याविषयी तुम्ही काय सांगाल? मी कशाची अपेक्षा करू शकतो? ज्यांना बदलाची गरज आहे अशा लोकांबरोबर तुमचं नातं असेल तर बदल घडू द्या. नात्यामध्ये सगळ्यात विध्वंसक गोष्ट कोणती असेल तर ती ही की तू कधीच बदलणार नाहीस असा विचार करत राहणं, की तू कधीही बदलणार नाहीस. हेच करतो ना आपण. अधिक संधीची मोठी दारं उघडण्याची इच्छा धरा, मर्जीची, उन्नतीची अपेक्षा बाळगा, आत्म्याच्या मार्गदर्शनाची, देवाची वाणी ऐकण्याची इच्छा बाळगा. मी देवाची वाणी कधीच ऐकलं नाही, मला नाही वाटत. तुम्हाला आरोग्य नसेल तर आरोग्याची इच्छा बाळगा. पण गेल्या वीस वर्षांपासून मला हा रोग आहे, पण आजचा दिवस तो तुमचा असूच शकतो. आजचा दिवस तुमचा असू शकतो. एक सांगू तुम्हाला, नीट ऐका, जरी काहीही बदललं नाही तरी नुसतं बसून राहण्यापेक्षा चांगल्या गोष्टींची अपेक्षा करणं हे केव्हाही चांगलंच असतं. मी व्यक्तिशः घावरहित वर्षाची अपेक्षा केली होती. मला बऱ्याचदा चांगला मार लागलाय.
मागच्या वर्षी माझ्या बोटांना तीनदा फ्रॅक्चर झालं आणि तेही तीन वेगवेगळ्या वेळी. मी पायऱ्या चढताना पडले, मी पायऱ्या उतरतानाही पडले. एकदा व्यायाम करताना माझं बोट फ्रॅक्चर झालं आणि माझ्या पायात गोळे उठले आणि मला त्रास झाला आणि मी बोटांवर उठायचा प्रयत्न केला आणि एक बोट मोडलं. माझ्या हातून काही वस्तू पडल्या, मला मार लागला. मी स्वतःलाच अनेकदा जखमी करत असते आणि हो, मी धांदरट आहे, मी धांदरट आहे आणि मी स्वतःला जखमी करत असते. असं म्हणण्याऐवजी मी म्हणते, यावर्षी मी घावरहित वर्षाची अपेक्षा करतेय. बघा, ज्या गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करतो ती आपलं ध्येय बनते आणि मी तुमच्यावर लक्ष केंद्रित केलंय की तुम्ही मला सुखी कराल. आज तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी मला तुम्हाला सांगायचंय की देवाला काहीही अशक्य नक्कीच नाही. तुम्हाला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताद्वारे तुम्ही सगळं काही करू शकता आणि म्हणूनच.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.